Good morning. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा आणि आता मी उठलेली आहे, म्हणजे सहा साडेसहा वाजता उठते मी. तर आज ना मी दाखवणार आहे तुम्हाला माझं डेलीचं रुटीन, म्हणजे सकाळपासूनचं एक वाजेपर्यंतचं माझं डेलीचं रुटीन जे काय असतंय ते. तर पहिल्यांदा उठल्या उठल्या पहिल्यांदा भांडे वगैरे घासून घेते. एखाद्या वेळेस मी संध्याकाळीच घासून ठेवते, पण एखाद्या वेळेस राहिल्यास जर कंटाळा आला असेल तर मी ठेवते आणि मग ते सकाळी घासते. तर उठल्या उठल्या पहिल्यांदा भांडे घासून घेते आणि माही पण माझ्यासोबतच उठलेली असती. एखाद्या वेळेस ती लवकर पण उठते आणि उशिरा पण उठते, ती पण माझ्यासोबतच उठलेली होती. आणि तिचा इथं बाजूलाच धिंगाणा चालला होता माझ्या सासूबाईंसोबत, म्हणजे खेळत होती ती. आणि आमच्या सासूबाई तर सकाळी पाच चार पाच वाजल्यापासून त्यांचं काय नाही, ते कधी पण उठलेल्या असतात. तर त्या मी उठायच्या अगोदरच झाडून वगैरे का झा झाडून वगैरे काढतात आणि पाणी आलेलं असेल तर पाणी पण भरतात. माझी उठायची काय वाट बघत नाही तर त्या, म्हणजे <laughs> मग मी उठल्याच्या नंतर मग म्हणजे मी तर उठते साडेसहापर्यंत, तोपर्यंत म्हणजे त्या झाडून वगैरे काढतात, लाईट वगैरे सगळ्या बंद वगैरे करतात. आणि माझ्या इथं भांडे वगैरे झाले की लगेच मला दात वगैरे घासायचे असते आणि आंघोळ पण करायची असते लगेचच.
उचल तिला, उचल, कचरा येते बाबा अंगावर तिच्या. नीट घे की, नीट घे तिला. उलट कसं घेतलंस तू तिला? अरे सरळ घे बाबा, कचरा दिलं टाकून. मी घेऊ हिला, मी घेऊ. ही आहे माझी, तू नाहीस माझी. डॉल माझी, तू नाही माझी. बघ तिकडे टाकते, जा घ्या जा. बघ बघ तो तिकडे पडली, जा.
भांडे धुवायला घेतले की लगेचच मी पाणी पण ठेवते मला, आणि भांडे वगैरे धुवून झाले की मग ब्रश वगैरे करायचा, तोपर्यंत पाणी तापतेच गॅसवर. आणि मी दात घासायले की आमच्या माहीला तर बाथरूममध्ये यायचंच असते, ती काही येता राहत नाही. मी आले काय बाथरूममध्ये किंवा सासूबाई आल्या, कुणी जरी बाथरूममध्ये आलं म्हणजे गेलं की तिला पण लगेचच यायचं असते. तर मी आता आंघोळ करते पटकन.
तर झाले आहे माझे आता आंघोळ. आता करायचं आहे चहा, पण चहासाठी खालून दूध आणावं लागणार आहे. त्याच्यासाठी कचरावाला पण आणि कचरावाला पण येणार आहे, कचरा पण द्यायला जायचं आहे. काल शनिवार होता तर काल ते आले नव्हते, तर त्याच्यामुळे आज कचरा थोडा जास्त आहे. तर ते येते साडेआठ वाजता आणि आता वाजलेत किती, सव्वा सात. आता पण जायचं, नंतर पण जायचं असं होतंय माझं. पण जावं तर लागणारच आहे आता, किंवा मग आईला पाठवते. आणि मी करते चपात्याची तयारी, कारण चहा चपाती खायची असते आमच्या सगळ्यांना सकाळी सकाळी, त्याच्यामुळे तर पहिल्यांदा चपातीचं पीठ मिळते. मवडा कशाला गेलीस तू मध्ये कपडे भिजवायला?
हो.
इकडे चल बाहेर.
काय कपडे भिजवायला या?
माही चल बाहेर, बाहेर चल. तुला लय लाड व्हायला ग पाण्यात कालपासून.
शर्ट नाही, शर्ट नाही बनी.
चल हे हे करून चल बाहेर.
हो. हो, बनी.
गप. शांत बस उंदरा. बघ ती भिजवलीस का नाही पॅन्ट पाय? तसंच भिजवायचं असतंय. कालच भिजली होतीस ना सगळी तू, का दररोजच असतंय? लाड लय व्हायला हिचा, त्या पुरीचा. अरे उचके कशाला लागला तुला? भिजवली का पॅन्ट? बरं आहे का आता? रोग तर कसं येतंय लगेचच बसतंय गप.
माझी आता आंघोळ वगैरे झाली होती सगळ्यांनी, म्हणजे आईनं आबानी तोंड वगैरे धुतले होते. आमचे मिस्टर तर काय आणखीन उठले होते उठले नव्हते, पण त्यांनी उठेपर्यंत मी आता सगळ्या म्हणजे चपाती वगैरे करून घेणार आहे, कारण आम्हाला सकाळी चहासोबत चहा चपाती किंवा चहा बिस्किट काय ना काय तर लागतेच. तर त्याच्या पहिल्यांदा हे जे मी भांडे घासून घेतले होते ते लावून घेते आणि मग इथंच पीठ मळायचे, म्हणजे किचन ओट्यावरच मी पीठ मळते आणि किचन ओट्यावरच हे करते, चपात्या पण करते, कारण मी पूर्ण किचन ओटा जो आहे ना पूर्ण क्लीन करून घेते, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी डायरेक्ट त्याच्यावरच करते आणि त्याच्यामुळं. आणि माही इकडं माही इकडं काय ते मोबाईल बघायली होती आणि तिला म्हणजे मी तिला एवढं जास्त तर काय मोबाईल देत नाही, पण जेव्हा पण देते तेव्हा तिला खायला पण देते सोबतच. सकाळ सकाळ उठल्या उठल्याबरोबर म्हणजे सात साडेसात वाजता तिला भूक पण लागलेली असते, तर तिच्यासाठी तिच्यासाठी ना फक्त एक सपक शेव जी असते ना, शेव आपली फक्त मिठातली, तर ती आणलेली आहे, म्हणजे आणून ठेवलेली आहे तिच्यासाठी, कारण तिला ती शेव खूपच जास्त आवडती. आणि एक बिस्किट असते न्यूट्री चॉईसचं, त्याच्यामध्ये शुगर वगैरे नसते जास्त आणि ह्याच्यापासून बनलेलं असते गव्हापासून, तर त्याच्या तिच्यासाठी स्पेशल तिच्यासाठी मी ते बिस्किट आणि शेव आणून ठेवलेली असती, कारण तिला सकाळी सकाळी लागते म्हणून. तर इथं माझ्या आता पीठ वगैरे मळायला चालू होतं आणि खाली कचरा पण द्यायला जायचं होतं, पाणी पण आणायला जायचं होतं, एवढे सगळे कामं होते मला सकाळ सकाळ. पण दोन दोन वेळेस खाली जाणं तर काही होत नाही, कारण कचरावाला येतंय साडेआठ वाजता आणि पाणी येतंय सात वाजता, आणि पाणी कसं एक तासच असते, आठ वाजता पाणी जातंय, त्याच्यामुळं सात साडेसात वाजता खाली जाऊन पहिल्यांदा प्यायचं पाणी भरून ठेवावं लागतंय. मग मिस्टर येत आणि जार घेऊन येतात. मी तर काय खाली गेले नाही, पण सासूबाईंना पाठवलं की तेवढा एक जार भरून ठेवा म्हणून, कारण नंतर पाणी गेल्याच्या नंतर प्रॉब्लेम होतोय त्याच्यामुळं. आणि मग मला नंतर कचरा द्यायला जायचं होतं. आणि आज काम जरा थोडं जास्त जास्त नाही, आजचा स्वयंपाक थोडासा जास्त होता, कारण की आज ना आमचा चालला होता चिकनचा बेत करायचा.
आणि माही मला स्वयंपाक करताना डिस्टर्ब करणार नाही असं तर कधी होणारच नाही. काय करायली तू? काय झालं? हं?
चपाती खायची तुला मावडा? चपाती खायची तुला?
साडेसातपर्यंत माझ्या सगळ्या चपात्या करून पण झाल्या होत्या आणि चहा पण तयार झाला होता. तर आता आम्ही घेतलं होतं चहा आणि चपाती.
मावडा, तुझं नाव आहे, तुझं नाव आहे का? बघतेस लगेच. ऐ झालंय तोंड धुवून सगळ्याचं.
आमचा सकाळचा नाश्ता चहा आणि चपाती आणि एखाद्या वेळेस बिस्किट आणि कधीतरी पोहे असं असतंय. आम्ही दररोज असं काय नाश्ता स्पेसिफिक असं काही करत नाही, स्पेशल नाश्ता. तर चपात्या वगैरे करून झाल्याच्या नंतर आठ आठ वाजेपर्यंत आमचा नाश्ता इथे चालतंय. म्हणजे गमटमळ करत माझं तर माहीकडे बघत होती, माहीला खेळवत होती. आठ वाजले, मग आठ वाजता नंतर घेतलं हे करायला, काय भाकरी करायला. तर भाकरी पण आज मी लवकर करत होते, कारण कधी कधी नऊ साडेनऊ होतेच भाकरी करायला. आज थोडंसं लवकर घेतलं होतं, कारण म्हणलं चला तवा पण ठेवलेला आहे, लगेचच किचन वाटा पण खराब झालेलाच आहे, म्हणलं चला पटकन लगेचच भाकरी पण करून घेऊयात. आणि भाकरी पण काही जास्त करायच्या नसतात, तीन किंवा चार चार किंवा एखाद्या वेळेस दोनच, एवढ्याच भाकरी कराव्या लागतात, कारण घरात आमच्या चपात्या थोड्या जास्त होतात. आणि भाकरी जरी केल्या ना तीन, मला आईला आणि आबाला तिघांना एक एक बास होती सकाळच्या पुरती बरं, म्हणजे सकाळच्या म्हणजे दुपारपर्यंत अकरा बारा वाजता आम्ही जेवण करतो.
चल चल मी चालली. मवड तोंडातलं काढती बाहेर. यायचंय ना तुला का नाही यायचं सांग? यायचंय का नाही? ओक मी चालले, बाय.
सकाळचे दहा वाजले होते आता आणि मी आणि माही आलो होतो भाजी घ्यायला, कोथिंबीर वगैरे आणि चिकन घेण्यासाठी आले होते मी. आणि माहीला आमच्या तर बाहेर फिरायला खूप जास्त आवडते. मिस्टर झोपले होते त्याच्यामुळे मलाच यावं लागलं होतं, कारण रात्री ते मुंबईवरून आले होते, खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे ते सकाळी आता उशिराच उठणार.
किती नखरे करते बघा की. पप्पाला देऊ मी? पप्पाला देऊ पिल्लू? हं? पप्पाला देते. धराव पप्पा. बघ खाली. चिकन क्लीन करून घेतलंय, कोथिंबीर लसूण घेतलेलं आहे आणि ह्या कांदा कट करायचा आहे आता.
मी ना आता इथं सांगत होते की मी हे नवीन भांडं घेतलंय, तर चला मग यूज करूयात असं मी सांगत होते मिस्टरांना. कॅमेरा त्यांनी धरला होता, उठले होते कारण की त्यांनी आता, आणि मी हे फर्स्ट टाइमच घेतलंय आणि फर्स्ट टाइमच यूज करणार होते. तर बघावं म्हणलं की कसं होतंय काय नाही, कारण मी ह्याच्या आधी कधी यूज केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं हे जे चॉपर आहे ना ते मी पहिल्यांदा याच्यात कांदा जो आहे ना तो कट करून घेतलाय. आणि खरंच एवढा छान भारी एवढा छान कट झाला होता ना, खूप म्हणजे खूपच छान झाला होता. म्हणजे असा पूर्ण गाळ नव्हता झाला, आपल्याला जसा हवाय ना बारीक कांदा सेम तसा झाला होता.
तर माझा आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर इथं केलेल्या आहेत भाकरी आणि खाली आहेत ह्याच्या चपात्या. ह्याच्यात आहे यू भात आणि इकडे केलेली आहे मस्त तर्रीची भाजी चिकनची. आबा आणि त्यांनी आता जेवायला बसायलेत. कसली झाली भाजी? मीठ वगैरे काय लागतंय का नाही? आबा मीठ लागतंय का नाही?
आणि ह्या दोघांचे जेवण झाल्याच्या नंतर मला आता करायचं म्हणजे आमच्या दोघीला करायचे होते जेवण. आणि जेवण झाल्याच्या नंतर माहीला आंघोळ वगैरे घालायची होती, कपडे वगैरे धुवायचे होते, भांडे वगैरे घासायचे होते. तर एवढं सगळं करण्यात एक वाजतेतच. तर असा असतंय माझा एक वाजेपर्यंत डेलीचं रुटीन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.